नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील केशव जिनिंग कापसू कापूस आज दिनांक एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी जास्तीत जास्त भाव मिळालेला आहे सात हजार दोनशे रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील भगतराम जिनिंग येथे कापसाला जास्तीत जास्त भाव मिळालेला आहे सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक आहे एक हजार शंभर क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे. पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आहे एकशे बहात्तर क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार एक, कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार एक. पुढील बाजार समिती आहे कोपरणा. आवक आहे आठशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे, कमीत कमी दर आहे सहा हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.